नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिका गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे सध्या या मालिका पाऊण तास प्रसारित केल्या जात आहे. आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी जानकी आणि सायली एकत्र येणार आहे. याचा जबरदस्त प्रोमो नुकताच प्रेक्षकांसमोर आला. मधुभाऊंना रस्त्यावर एक ट्रक जाणून बुजून धडक देणार असतो. तेवढ्यात जानकी वेळीच तेथे पोचते आणि मधुभाऊंचं रक्षण करते. यानंतर सायली पुढील काही दिवस मधुभाऊंना तुझ्याकडे ठेव, जेणेकरून आम्हाला केस संदर्भात अन्य पुरावे गोळा करता येतील अशी मदत जानकीकडे मागते. जानकीसुद्धा सायलीला मदत करण्यास तयार होते. तुम्ही निर्धास्तपणे केस लढा, मधुभाऊंसाठी आम्ही आहोत असा विश्वास जानकी आणि ऋषिकेश अर्जुन आणि सायलीला देतात. हे सगळं ऐश्वर्या गुपचूप ऐकते आणि ती पुढे जाऊन कट रचणार असा अंदाज प्रेक्षक बांधणार. तोवर सायली आणि जानकी ऐश्वर्यासमोर येऊन उभा राहतात. तू कोणताही खोटेपणा केलास तर आम्ही आहोतच अशी ताकीद या दोघी ऐश्वर्याला देतात असं या नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. सायली आणि जानकी एकत्र पाहून ऐश्वर्यासुद्धा चक्रावून जाते. आता ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही मालिकांचे महासंगम येत्या 10 मार्चपासून 16 मार्चपर्यंत पाहायला मिळणार आहेत.